सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणीले आत्मराजा, सोहम शब्दे देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश दुसरा, त्याचा भाग 16वा. स्वतःची शक्तीच कामास लावा. नुसतं माझ्या मुखानं पुनरपी नाम ऐकलं तर त्याचा परिणाम होईल अशी भ्रामक समजूत करून घेऊ नका. प्रथम अनुग्रहाच्या वेळची तुमच्या अंतःकरणाची तळमळ आणि सद्गुरू मुखातून येणारा सिद्ध मंत्राचा नाद ही एकाच स्वरूपातील असतात. अर्जुनानं श्रीकृष्णाच्या मुखातून गीता ऐकली आणि त्यावेळी परमसंतुष्ट झाला. पुढे 3 वर्षांनंतर तशीच गीता श्रीकृष्ण मुखातून ऐकण्याची त्यास इच्छा झाली. त्यावेळी त्यांनी अर्जुनास काय उत्तर दिले ते पहा. श्रीकृष्ण म्हणाले, बाबा रे, ज्या वेळेस तुझं आणि अंतरीचं ओलाव्याचं प्रेम एकवटलं त्याच वेळेस त्या भूमिकेवर असताना आनंदोर्मित जी गीता मजकरवी उत्स्फूर्त झाली ती मला आता परत कशी सांगता येणार? म्हणून पुन्हा पुन्हा मी सांगतो की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. सामर्थ्य मंत्रात आहे, मंत्र तळमळीनं म्हणण्यात आहे आणि ते सामर्थ्य तुमचंच आहे, तुमच्या अंगी मूळचंच आहे. या सामर्थ्याची तुम्ही ओळख करून घेतलीत आणि तिच्याशी तादात्म्य पावलात की तुमचं काम झालं. तुम्ही संसारात राहून सहज आनंदाच्या अवस्थेत राहाल. आत्मानंदाचं अखंड शांतिसुख भोगीत हा संसारही आनंदानं करू शकाल. गुरु काही आपली शक्ती तुम्हास देऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा.
रिद्धी सिद्धीला न भुलता सोहमवर विश्वास ठेवा. काही सज्जन मंडळी आपल्याला आत्मज्ञान झालं किंवा नाही आणि आपला अधिकार आहे किंवा नाही हे न जाणता आपण संतांच्याच भूमिकेवर आहोत असं भासवून तळमळणाऱ्या माझ्या बंधू भगिनींना मंत्रजप देतात. काही सिद्धीच्या बलावर ते चमत्कारही करू शकतात आणि या चमत्कारांना महत्त्व देऊन त्यांच्याकडे जाणारे लोक त्यांना संत महात्मे म्हणून समजतात आणि त्यांच्या कच्छपी लागतात. रिद्धी सिद्धीच्या सहाय्यानं वेळोवेळी चमत्कार करून दाखवणं हे आत्मोन्नतीस वावडं आहे. असा मनुष्य स्वतः असमाधानी वृत्तीनं खड्ड्यात तर पडतोच आणि आपणाबरोबर इतरांनाही खेचण्याचं पाप पदरी घेतो. असे फसणारे लोक सुशिक्षित असोत अगर अशिक्षित असोत, ते त्यांच्या शब्दज्ञानास भुलतात आणि गुरफटतात. तेव्हा माझ्या बंधू भगिनींना मला हीच गोष्ट प्रेमानं सांगावीशी वाटते की बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सोहम प्रत्येक प्राण्याच्या श्वासोच्छ्वासी बसला आहे. तो सोहम. तुम्ही शांती स्वरूप ब्रह्माचा साक्षात्कार पावाल हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून बोलत आहे. मजवर पाहिजे तर विश्वास ठेवू नका, पण या सोहम मंत्रावर ठेवा. उदाहरणार्थ, दगडाच्या मूर्ती असतात किंवा मूर्तींची चित्र वा तसबिरी असतात. वास्तविक बाह्य इंद्रियांच्या ज्ञानानं ते दगडच होत, त्या तसबिरीच होत, त्यात कुठे चलनवलन तरी आहे का? पण आपण ही मूर्ती रामाची आहे किंवा विठ्ठलाची आहे, कृष्णाची आहे किंवा दत्ताची आहे असं समजून त्यांच्यावर तशी भावना आपणच आरोपित करतो ना. त्या भावनेचा उत्कट उद्रेक होताच त्या मूर्ती प्रत्यक्ष राम, विठ्ठल, कृष्ण स्वरूप दिसतात, नव्हे प्रत्यक्ष बोलतात, चालतात असा अनुभव येतो. मग यावर प्रथम आपण कसा विश्वास ठेवला याचा आपण मनाशी विचार करून पाहावा. हा विश्वास केवळ आप्तवाक्यावरून म्हणजे दुसऱ्यांच्या सांगण्यावरून ठेवलाय ना? काही दिवस, महिने, वर्ष अशी भावना धरून तिचं दृढ विश्वासात रूपांतर आपणच केलंय ना? तसंच तुम्ही सोहमच्या सामर्थ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. प्रथम प्रथम अनुभव नच आले तरी श्रद्धा डळमळू देऊ नका.
व्यवहारात नाही का आपण एकमेकांवर विश्वास ठेवीत? समजा एखाद्याच कर्जाऊ रक्कम पाहिजे तर त्यानं आपणास आपल्या मित्राचं नाव सांगितलं आणि त्याचा जामीन दिला तर आपलं आपल्या मित्रावर जे प्रेम असतं त्याच्या बळावर त्या इस्मास कर्जाऊ रक्कम आपण देतोच ना. तुम्ही म्हणाल की आपण मित्राच्या इस्टेटीची माहिती करून घेतो तेव्हाच ते पैसे उसने देतो. मी म्हणतो मग आपलं त्या मित्रावरचं प्रेम आभासमय आहे, खरं नव्हे. खरं प्रेम असेल त्या ठिकाणी केवळ त्याच्या एका शब्दावर आपण पैसे उसने देण्यास राजी असतो. अशा ठिकाणी हे मनाचे संशय कुठे जातात? असा जर तुम्ही आपल्या मनाशी विचार कराल तर सोहमवर श्रद्धा ठेवणं आणि तो सांगणाऱ्यावरही विश्वास ठेवणं ही गोष्ट आपल्याच मनावर आहे. पूर्वजन्मातील मलिन संस्कारानं संशय निर्माण झाले तरी प्रयत्नानं ते दूर करणं हे आपल्याच मनावर आहे. हे पहा, ज्या ज्या मंत्राकडे मन लावण्याचा दृढ अभ्यास केला त्या त्या मंत्राचं अनुसंधान सोहम स्वरूपातच येऊन मिळतं. मन तदाकार झालं की मग कल्पना जाऊ शकतात. सत्य संकल्प मात्र केला पाहिजे. आपल्या हातून तशी कृती होत राहील तेव्हाच सत्य संकल्प झाला असं समजावं. म्हणूनच संतांनी म्हटलंय, सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.